पुणे शहराच्या काँग्रेसच्या फायर ब्रँड नेत्या म्हणून समजल्या जाणाऱ्या संगीता तिवारी आता काँग्रेसला रामराम करतायत अशी एक चर्चा, चर्चा आहे आपल्यासोबत स्वतः संगीता आहे काँग्रेस सोडताय अशी एक चर्चा आहे किती तथ्य आहे तथ्य आहे निश्चितच आहे मी स्वतः काँग्रेस सोडायचा विचार करते कारण का जो माझ्यावर अन्याय झाला ज्या वेळेस मी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस उपाध्यक्ष असतानाच निवडणुका लागल्या होत्या आणि त्यावेळेस पुणे शहराच्या अध्यक्षा ज्या होत्या त्यांचे पतिदेव अपक्ष उभे राहिले म्हणून त्यांना हटवण्यात आलं होतं त्यावेळेस मला प्रभारी अध्यक्ष करण्यात आलं आणि जसंच माझं प्रभारी अध्यक्ष पण झालं तसंच पुणे शहराच्या प्रभारी अध्यक्षांनी महिला काँग्रेसचं कार्यालयच बंद करून टाकलं म्हणजे भर इलेक्शन मध्ये आम्हाला महिलांना काम करायला कुठेच जागा नाही म्हणजे कधी युथमध्ये बसा कधी सेवा दलमध्ये बसा कधी सिनियर सिटीजनच्या कार्यालयात बसा पण आम्हाला बसायला जागा नाही त्याला कुलूप लावण्यात आलं ठीक आहे कुलूप लावण्यात आलं तर त्याला प्रोटोकॉल असतो दिल्लीला आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसला पत्र द्यावं लागतं की असं असं महिला काँग्रेसचं ऑफिस आम्ही बंद करतोय आणि दुसऱ्या सेलला देतोय तो प्रोटोकॉल पाळण्यात नाही आला डायरेक्ट कुलूप लावून एका दुसऱ्या सेलला देण्यात आलं आणि ते देण्यात आल्यानंतर त्याला सांगण्यात आलं की संगीता तिवारी जर ऑफिस कुलूप तोडायला आली किंवा घुसायला लागली तिच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल कर तिथे एखादा हो फोटो ठेव बाबासाहेबांचा किंवा बुद्धाची प्रतिमा ठेव म्हणजे आपल्याला ती ब्राह्मण असल्यामुळे अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करता तेव्हा ते मी हे जेव्हा ऐकलं तेव्हा मी तो विषय पण नाही केला की मी त्या ऑफिस मध्ये नाही बसले आम्ही आपल्या त्या किंवा ग्राउंड वर महिलांनी जेवण केलं मेळावा घेतला आणि तो मेळावा मेळावा घेताना दुखत होतं की एवढं मोठं काँग्रेस भवन आहे पण तिथं आम्हाला महिलांना बसायला जागा नाही कोणत्या हक्काने तुम्ही महिला काँग्रेसचं कार्यालय बंद करता कोणी अधिकार दिला तुम्हाला हा त्याच्यानंतर आज गेले पाच महिने मी काँग्रेस भवना गेले पण नाही आणि वाट पाहिली मी राहुल गांधींना मेल केले करीबन चाळीस पन्नास मेल केले चेन्निताला केले वेणुगोपालजींना केले नंतर नाना मोहताळेस अध्यक्ष होते त्यांना कोणी रिप्लाय केला नाही आणि एवढ्या पाच महिन्यामध्ये काँग्रेस भवनातून किंवा काँग्रेसच्या कुठल्याच पदाधिकाऱ्याकडून तुम्हाला कुण कुण पदा फोन आला नाही तुम्ही काय येत नाहीये का सहभागी होत नाहीये कार्यक्रम निषेध आंदोलनाचा जो प्रोटोकॉल असतो असा कार्यक्रम हे साडेपुन येतो येतो पण काय येत नाही आम्ही मी जात नाहीये आम्ही गुलाबी गॅन म्हणून एक वेगळं तुम्ही बघत असा प्रत्येक आंदोलन घेतो प्रत्येक माझा व्हिडिओ असतो कोणत्या पण असा एकाही पुण्यातल्या नेत्याने विचारला नाही ने की संगीता तू काय येत नाहीये काय दिसत नाहीये म्हणजे तुम्हाला गरज नको आहे कार्यकर्ते तुम्हाला नको आहे संघटनाच नका निवडणुका जवळ आल्यात आपल्याकडे महिला पाहिजेत महिला संघटन पाहिजे पण मग बरी केअर्स शहराध्यक्षांबाबतची वेगळी नाराजी देखील गेल्या काही दिवसांपासून एक चर्चेत येत होती काय नेमकं शहराध्यक्ष तुमच्या बाबतीत प्रभारी अध्यक्ष जे आहेत त्यांनी तर कार्यालय बंद केलं ना अजून काय प्रतिक्रिया द्यायची मला काँग्रेस सोडायला भाग ही तर त्यांची आहे इतके वर्ष साधारण दोन हजार पाच पासून तुमचा काँग्रेस मधला हा संपूर्ण प्रवास आहे आज दोन हजार पंचवीस आहे इतक्या वर्षामध्ये काँग्रेसची तुमची एक वेगळी नाव जोडली गेलेली आहे कसं बघता आज या सगळ्या प्रसंगातून जाताना काँग्रेस तुम्हाला सोडवलं तुम निश्चित वाईट तर वाटतच ना एक माहेर सोडताना किती त्रास होतो एखाद्या मुलीला तर तो त्रास होतो की आज जेवढे कार्यकर्ते आहेत जेवढ्या महिला आहे ज्यांच्याशी आपली ना जुळलेली आहे आज त्यांना जेव्हा आपण सोडून जात असतो तेव्हा दुःख तर होणारच ना पण जर मान सन्मान नसेल तर तिथे राहण्यात काहीच अर्थ नाहीये तुम्ही जर एवढा अपमान करत असाल की आमचं महिला काँग्रेसचं कार्यालय फक्त मी संगीता तिवारी तिथे येते म्हणून ते कार्यालय बंद करण्यात आलं ती अतिशय खेदजनक बाब आहे आणि दुःख पचवूनच मी हा निर्णय घेणार आहे खरं तर तुम्ही भावनिक झालात या सगळ्या प्रसंगातून आता जर तुम्हाला कोणी थांबवायचा प्रयत्न केला तर थांबणार मला नाही वाटत कोणी थांबेल थांबवायचं असतं तर चार महिन्यापूर्वीच त्यांनी सांगितलं असतं की महिला काँग्रेसचं परत कळा कार्यालय पण कोणाला ना फिकरच नाही म्हणजे खायच्या लेवलला काय चाललंय ले, कार्य करते काय गटबाजी चाललीय कोण काय चाललंय कोण मनमानी करतंय याचा जर वरचे लोक का काम खेसणार नसतील तर उपयोगच नाही ना जर वरचच म्हणजे कुंपणच शेत खातंय असा प्रकार चालवल सध्या आता समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत खरं तर तिथून एक प्रतिवार होऊ शकतो की डोळ्यासमोर निवडणुका पाहून तुम्ही पक्ष बदल काय संघटना या सगळ्या गोष्टी कसा फेस कर मी तर सांगते आता येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये नवीन चेहरे पाहिजेत थोडे युवक पाहिजे युवक पाहिजे त्यांचं नॉलेज चांगलं पाहिजे या हिशोबाने आणि निवडणूक लढवायच्या हिशोबाने मी एक दोनदा निवडणूक लढवलेली आहे आणि त्याच्यानंतर मला सुरेश भाई कलमाडी एक उत्तर भारतीय ब्राह्मण हिला पुणे महानगरपालिकेत शिक्षण पुण मंडळ देणं ही खूप मोठी गोष्ट होती म्हणजे एक सरकारी ऑफिस सरकारी गाडी असं सगळं मला कलमाडी साहेबांनी दिलंय त्यामुळेच मी मी काँग्रेसच्या आभारच मानेन की मला साहेबांनी आणि काँग्रेसनी खूप दिलं होतं पण त्याच्यानंतर हे जे प्रभारी अध्यक्ष आले यांची जी मनमानी चालू झाली ती सहन होणारी नाहीये आणि निवडणुका समोर ठेवायच्या असताना तर मी रवी दंगेकर जेव्हा उभे होते ना त्यावेळेसच मी पार्टीमधून तिकडे गेले असते तसा काही विषय नव्हता काय आता पुढची भूमिका काय असणार आहे कुठल्या पक्षाकडे कुठल्या पक्षात तुम्ही जाताय कुठनं ऑफर आलेत का तुम्हाला खरं तर तुमचा एक चेहरा जो आहे तो प्रत्येक आंदोलनामध्ये आपल्याला सक्रिय पाहायला मिळतो काय सांगा माझ्याकडे दोन ठिकाणांवर ऑफर आलेले आहेत विचार करते मी पण मी आधा दिवसांनी जो निर्णय घ्यायचा तो मी आठ दहा दिवसांनी निर्णय घेणार आहे की काय करायचं सुरुवात भाजप पासून झाली होती तुमची राजकारणाची परत भाजपच्या वाटेवर प्रदीप रावत खासदार होते तेव्हा प्रदीप रावत मला छोटी बहीण मानायचे आणि त्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीत होते आणि तिथेही मी चांगलं काम करत होते पण नंतर मला इलेक्शनमध्ये तिकीट नाकारलं होतं कॉर्पोरेशनच त्यावेळेस भाई कलवाडींनी मला फोन करून सांगितलं होतं संगीता इकडे ये तू इकडे आली तर तुला शिक्षण मंडळ देतो फक्त प्रचार करायचा मी सगळा प्रचार केला सगळ्या ने त्यावेळेस करीबन शंभर नगरसेवक निवडून आले होते त्यावेळेस त्यावेळेस मी प्रचार केला तर नंतर मग मी काँग्रेसमध्ये सुरेशभाईंच्या जे रमेश बागले यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होते एकंदरीतच आपण पाहिलं की आता पुण्यातून काँग्रेसला एक मोठा धक्का म्हणावा लागेल कारण की जो एक आक्रमक चेहरा काँग्रेसचा पुणे शहराच्या मध्यवर्ती आपल्याला तर अनेक आंदोलनामध्ये पाहायला मिळत होता आता तोच चेहरा एका वेगळ्या पक्षाच्या शोधात आहे आणि लवकरच तो ते निर्णय घेणार आहेत आणि याबाबतची सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहूया पुण्याहून विश्वजित बालेराव बसरलाय समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा